नमस्कार, सुखमंत्र चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये कलमाच्या मी तुम्हाला कसं कलम भरायचं ते दाखवलं होतं हापूसच्या झाडावरती. आता आपण नवीन प्रकाराने कलम कसं भरायचं आहे, भेट कलम, ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे.
ही इथे हापूसच्या आंब्याची फांदी आपण काढून घेणार आहोत, जे की आम्ही रत्नागिरीहून आणून लावलेलं झाड आहे आधीचं. त्याची ही फांदी आपण आता कट करून घेणार आहोत इथे, ज्याचं आपण कलम भरणार आहोत. हे रायवळचं झाड आहे, ह्याच्यावरतीच आपल्याला कलम भरायचं आहे. ती बाट आम्ही ऑलरेडीच इथे जमिनीत लावून मोठी केलेली आहे.
ह्या दोन फांद्या आपण आता कापून घेतलेल्या आहेत. ही हापूसच्या कलमाची फांदी आहे आणि ही तोतापुरीच्या झाडाची फांदी आहे. तोतापुरी आंबा असतो त्याची फांदी घेतलेली आहे आपण. या दोन फांद्या आपण आता रायवळच्या झाडावरती भरणार आहोत. रायवळ आंब्याची बाट ऑलरेडी जमिनीत आम्ही जगवून मोठी केलेली आहे, तशीच ती करायची असते आणि त्याच्यावरती आपल्याला हव्या असलेल्या 2-3 प्रकारच्या झाडांच्या फांद्या आपण भरू शकतो. त्यामुळे आपल्याला हवे असलेले वेगवेगळ्या प्रकारचे आंबे त्याच्यावर आपल्याला मिळतात. आपण आता कलम भरण्यासाठी या अशा प्रकारची ब्रांच आहे जी आणलेली, त्याची अशी पानं वगैरे काढून टाकणार आहोत आणि अशा प्रकारे करून घेणार आहोत तिला तयार, जेणेकरून झाडाला काही भार होणार नाही, ब्रांचला भार राहणार नाही. त्या
ही इथे प्लास्टिकची पिशवी आपण कापून घेतोय पट्ट्या तिच्या, ज्या मागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्ही बघितले असाल. कलम घट्ट बांधण्यासाठी ते आपल्याला उपयुक्त आहेत. ही आता झाडाची फांदी आहे जी, ती आपण कट करून घेणार आहोत. जिथे आपण कलम भरायचं आहे तेवढी ती कट करून घ्यायची आहे. इथे बघताय आपण तुम्ही की कट केलेली फांदी आहे, तेवढं जिचं माप आहे तेवढीच ती कट करायची आपल्याला, जिथे ती आपल्याला भरता येईल आतमध्ये. ही इथे अशा प्रकारे आपण भरून घेतले आणि आता आपण याला प्लास्टिकच्या पट्टीने घट्ट बांधणार आहोत, जेणेकरून त्याचा चीक आहे जो तो एकसंध होईल, एकजीव होईल आणि झाड आपलं जगण्यास पटकन मदत होईल. ही जी फांदी आपण आत्ता भरतोय ही रत्नागिरी हापूसच्या कलमाची फांदी आहे, जेणेकरून एका बाजूला रत्नागिरी हापूसचे आंबे येतील आणि दुसऱ्या साईडला आपण वेगळी भरणार आहोत. दुसऱ्या साईडलाही अशीच आपण कट करून घ्यायची फांदी आणि सुरुवातीला तुम्ही पाहिलं त्याप्रमाणे त्याच्यावरती तोतापुरी आंब्याची मी फांदी कट करून आणली होती, ती आता अशा प्रकारे परत भरायची आहे या बाजूला.
या इथे ही फांदी तुम्ही बघताय, ही आपण तोतापुरी आंब्याची भरलेली आहे आणि ही जी फांदी आहे ही हापूस आंब्याची भरलेली आहे. हे जे झाड आहे हे आधीच जगवलेलं आहे जमिनीमध्ये, पण एका झाडावरती एकाच वेळेला चार चार कलमं भरायची नाही, कारण त्याचा जोर कमी होतो, अवसान कमी होतं त्याचं. एका वेळेला या दोन फांद्या इथे भरलेल्या आहेत, ह्या चांगल्या पद्धतीने जगल्या की त्याच्यानंतरच मग तुम्ही पुढच्या वर्षी त्याच्यावरती दुसऱ्या दोन भरू शकता. तुम्ही जर तुमच्याकडे असलेली बाट जगवून रायवळचं झाड करून ठेवलं तयार, तर त्याला येणाऱ्या ब्रांचेसवर तुम्ही अशा वेगवेगळ्या प्रकारच्या आंब्याच्या फांद्या जगवू शकाल आणि भविष्यात तुम्ही जर लावून ठेवलात तर तुमच्या पुढच्या येणाऱ्या पिढीला वेगवेगळ्या प्रकारचे आंबे खायला मिळतील. हाच माझ्या आजच्या व्हिडिओचा सुखमंत्र आहे.